नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. चैत्रबन रेसिडेन्सी मार्फत सप्त आसरा पूजन, कुमारिका पूजन आणि विहिरीचे पूजन संपन्न. चैत्र महिन्याचे पावित्र्य राखत कोकणात मराठी स्त्रिया पारंपरिक विविध समारंभ साजरे करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून पेण दाताराळीतील चैत्रबन रेसिडेन्सी मार्फत सप्त आसरा पूजन म्हणजे सात देवींचे विधिवत पूजन, ओटी भरून मांगल्याचे दान करून चैत्र महिन्याचे पावित्र्य राखले गेले. काही ठिकाणी चैत्र गौरीचे सुद्धा पूजन केले जाते. मात्र या चैत्रबन रेसिडेन्सी मध्ये कुमारिकांना बोलावून कुमारिकांचे देखील पूजन केले गेले. त्या कुमारिकांना मिष्टान्न आहाराची मेजवानी देखील दिली गेली. त्याचप्रमाणे या चैत्रबन रेसिडेन्सी मार्फत विहिरीचे देखील पूजन केले गेले. कारण मराठी संस्कृतीमध्ये विहिरीचे खूप मोठे पावित्र्य असल्याने तिला गंगेसमान मानले जाते. म्हणूनच या चैत्रबन रेसिडेन्सीतील महिलांनी विहिरीचे पूजन करून एक नवीन आदर्शाची पायवाट समाजाला घालून दिली आहे. तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.